नमस्कार, Pushpa's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार. पहिल्या गुरुवारच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. लक्ष्मी मातेची कृपा सर्वांवर अशीच राहू दे आणि सगळ्यांच्या मनोकामना, इच्छा, पूर्ण परिवाराला सुख समृद्धी लाभू दे, हीच लक्ष्मी मातेला प्रार्थना. माझ्याकडे आर्मी क्वार्टर्समध्ये राहते, त्यामुळे चौरंग नव्हता. बिना चौरंगाची मी पूजेची मांडणी अशा पद्धतीने केलेली आहे. बघू शकता, हा आमचा बॉक्स आहे, सामान वगैरे नेण्यासाठी आम्ही याचा यूज करतो. हा पूर्ण रिकामा आहे, स्वच्छ करून मी घेतलेला आहे. याच्यावरतीच मी लक्ष्मीची पूजा आज मांडलेली आहे. ही शॉल आहे, शॉल एकदम नवीन आहे आणि मी इथे आता पूजेची मांडणी करून घेणार आहे. तिथूनच मी ह्या सगळ्या फळांच्या पारंब्या घेऊन आलेले आहे. 5 पारंब्या मला भेटलेल्या आहेत. बघू शकता, आवळा, आंबा, पेरू, जांभूळ आणि उंबराचं असे 5 प्रकारचे मला या पारंब्या तिथं भेटलेल्या आहेत. नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नक्की दाखवीन. जो आमचा आर्मी कॅम्प आहे त्यामध्ये भरपूर अशी झाडे आहेत. आता मी पूजेची मांडणी करणार आहे. या ठिकाणी मी खाऊचे 5 पानं इथं मांडून घेतलेली आहेत. त्याच्यावरती मी 5 जे ओटीचे सामान असतं ते घेतलेलं आहे. खारी, खोबरं, हळकुंड, बदाम आणि सुपारीसुद्धा घेतलेली आहे. अशा पद्धतीने मी 5 पानांवरती सगळं ओटीचं सामान ठेवून दिलेलं आहे. फौजी लोकांची ड्युटीज अशी आहे की प्रत्येक ठिकाणी जिथं पोस्टिंग येईल तिथं जावंच लागतं, राहावंच लागतं. पण काय करणार, जिथं सामान अवेलेबल होतं त्या ठिकाणी तर प्रत्येक वस्तू भेटूनच जातात. पण काय काय ठिकाणी अशीसुद्धा आहेत तिथं अजिबात सामान जे आहे ते भेटत नाही. याच्या अगोदर आमची पोस्टिंग बिकानेरमध्ये होते, ते राजस्थानमध्ये पडते. तिथं तर एवढी ना पाण्याचीसुद्धा खूप टंचाई आहे आणि अशी झाडं वगैरे तर बघायलासुद्धा भेटत नाहीत, इतकं भेटतच नव्हतं. पण आता MPमध्ये कसं महाराष्ट्रापासून थोडं जवळच आहे, त्यामुळं भरपूर अशा गोष्टी अवेलेबल करू शकतो आणि भेटूनही जातात. इथे बघा, खाऊची पानंसुद्धा मला भेटलेली आहेत, नंतर फुलंसुद्धा भेटलेली आहेत आणि पूजेचं सामानसुद्धा मला भेटलेलं आहे. यावर्षी तर छान अशी पूजा होणारच आहे. इथे मी 5 खाऊची पानं मांडून घेतलेली आहेत, त्याच्यावरती ओटीचं सामानसुद्धा मांडून घेतलेलं आहे. अशी फुलंसुद्धा मी सगळीकडे मांडून घेतलेली आहेत. आता मी 5 फळंसुद्धा इथे ठेवून देणार आहे. बघू शकता, मला इथे 5 फळंसुद्धा भेटलेली आहेत.
मैत्रिणींनो, तुम्ही तुमच्या घरी पूजा कशी केली ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा आणि माझी ही पूजा तुम्हाला कशी वाटली ते सुद्धा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. अशा पद्धतीने मी सगळी पूजेची मांडणी करून घेतली. सकाळी अशी पूजा माझी मांडून झालेली आहे आणि संध्याकाळी आपल्याला जे पुस्तक आहे त्यातली कथा वाचून घ्यायची असते आणि नंतरच उपवास सोडायचा असतो. या ठिकाणी माझी छान अशी पूजेची मांडणी झालेली आहे. उदबत्ती, आरती वगैरे लावून छान असं मी इथे मांडणी करून घेतलेले आहे. आणि संध्याकाळी अशा पद्धतीने मी शिरा, नंतर पंचामृत वगैरे बनवून अशा पद्धतीने संध्याकाळची आरतीसुद्धा केलेली आहे. काल आम्ही मार्केटमधून पुस्तक घेऊन आलो, पण ते थोडं आम्हाला हिंदी लँग्वेजमध्ये भेटलं. इथं मराठी लँग्वेजचा यूज अजिबात होत नाही, सगळे हिंदीच बोलतात. आपले मराठी फॅमिली भरपूर आहेत, त्यांच्यासोबतच मराठीमध्ये बोलणं होऊन जातं. अशा पद्धतीने मी छान अशी कथा वगैरे वाचली, छान अशी आरतीसुद्धा झाली आणि लक्ष्मी मातेला छान असं नैवेद्य वगैरे दाखवून पूजा आम्ही कंप्लीट केली. इथे माझा पहिला मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार अशा पद्धतीने पूजेची विधी वगैरे छान असा संपन्न झाला. तर मैत्रिणींनो, तुम्हीसुद्धा कशा पद्धतीने पूजा केली ते नक्की सांगा आणि माझी पूजा कशी वाटली ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. लक्ष्मी मातेला एकच मागणं आहे, बॉर्डरवरती जेवढेही जवान आहे त्यांना सुखरूप ठेव आणि सर्व फॅमिलीमध्ये आपापले जे घर सोडून एवढ्या लांब राहतात सर्व फॅमिलीपासून, त्यांना आपल्या घरामध्ये भरलेल्या कुटुंबामध्ये सुख समृद्धीने आणि सही सलामत त्यांना त्यांच्या घरी येऊ दे आणि सगळ्यांच्या घरात आनंद पसरू दे, हीच माझी लक्ष्मी मातेला मागणं आहे.